भुदरगड तालुक्यातील भेंडवडे येथे एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. सासरच्या त्रासाला कंटाळून एका विवाहितेने आपल्या 2 वर्षाच्या चिमुकल्यासह विहिरीत उडी घेऊन आपले जीवन संपवले. काजल अवधूत सलते, वय 32, हिचा विवाह 3 वर्षापूर्वी अवधूत सलते याच्यासोबत झाला होता. अवधूत सलते हा गावातच किराणा दुकान चालवायचा. मात्र मागील काही दिवसांपूर्वी तो कामानिमित्त मुंबईत राहिला, परंतु त्याच्या राहण्याची आणि जेवणाची गैरसोय होऊ लागल्याने तो परत गावी आला. मात्र आता पुन्हा मुंबईकडे जाण्यासाठी त्याने नियोजन केले होते. त्यासाठी मुंबईत भाड्याने खोली घ्यायची होती आणि अशा खोलीसाठी डिपॉझिट द्यावे लागत होते. आणि याच खोलीच्या डिपॉझिटसाठी माहेरकडून 2 लाख रुपये घेऊन ये म्हणून घरातील लोकांनी काजलकडे तगादा लावला होता. यासाठी घरातील नवरा, सासू सासरे आणि नणंद मिळून काजलला मानसिक त्रास देत होते. रोजच्या या विषयाला धरून घरामध्ये वाद व भांडण व्हायचे आणि याच भांडणाला वैतागून काजलने रागाच्या भरात टोकाचे पाऊल उचलले आणि यामध्ये तिने 2 वर्षाच्या चिमुकल्याचा देखील विचार केला नाही. तिने 2 वर्षाच्या प्रियांशूला घेऊन घराबाहेर पडली आणि घरामागे असणाऱ्या विहिरीत थेट उडी घेऊन आपले जीवन संपवलंय. दुसऱ्या दिवशी या दोघांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आले. यानंतर काजलच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून नवरा, सासू सासरे आणि नणंदेला अटक करण्यात आली आहे. खरं पाहिलं तर समाजामध्ये आजही काही लोक पैशासाठी घरातील सोन्यासारखी माणसं गमावतात आणि मग पश्चातापाशिवाय काहीच मिळत नाही, हे खरे.